आपण धावपळ करतो आहे, नवरा बायको दोघेही जॉबला जातोय, सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत जी काही धावपळ, कष्ट, मेहनत घेतो आहे ते कशासाठी? फक्त आणि फक्त पैसा कमवण्यासाठी आणि त्या पैशाने आपल्या सुख सुविधा, आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी. आपण महिना अखेरीसपर्यंत अक्षरशः बघायला गेलं तर अकाउंटमध्ये खळखळाट असतो. अक्षरशः क्रेडिट कार्डवरती लोन घ्यायची वेळ येते काही जणांना, हप्ते भरण्याची सुद्धा पैसे नसतात. अशा प्रकारे सुद्धा कंडिशन उद्भवलेली आहे खूप जणांच्या घरामध्ये. आपला जो पगार असतो ना तो योग्य रीतीने असतो. आपण ते जर बघायला गेलं तर आपण मनाशी जर ठरवलं की ह्या एवढ्या पगारातून आपण सगळे काही गोष्टी करून आपण थोडीफार बचत पण बाजूला ठेवायची आहे, घरामधलं आरोग्य सांभाळायचं आहे, सर्व काही गोष्टी बघायच्या आहेत, सणवार बघायचे आहेत, सोबत गाडीचा हप्ता एक उरावर घेता परत तुम्ही. मग ह्याच्यामुळे काय होतं, कर्जाच्या डोंगराखाली तुम्ही दबले जातात. सोबत काय होतं, ज्या